जरांगे पाटलांचा बच्चुभाऊ कडू यांना पाठिंबा. जरांगे पाटील थेट उपोषणाच्या स्थळी.
आणि राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं, शेतकरीच्या जेवढ्या संघटना आहेत मला माहीत नाहीत, कारण मी या प्रवाहात 2 वर्षापासून नवीन आहे म्हणून माहीत नाही, त्यांना हात जोडून विनंती आहे, आता खरंच वेळ आली एक व्हायची, शेतकऱ्यांना न्याय द्यायची. सगळेजण बच्चूभाऊच्या पाठीमागं उभा, सगळ्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष, तुम्ही एक मोठी बैठक घ्या, सगळी प्रेस घ्या, शेतकरी संघटनेचे जे उभ्या आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी लढतायत आणि त्यांनी एक डेडलाईन द्या आम्हाला, या दिवशी पूर्ण राज्य बंद. ही मात्र एवढी जबाबदारी सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी उचलावी. त्यांनी एक बैठक घ्यायची, इथं घ्या, बच्चूभाऊ समोर घ्या, घ्या कुठं घ्या, तुमचा जो निर्णय असेल तो तुम्ही दिलेला निर्णय आम्हाला मान्य. त्यांनी आम्हाला सांगा ह्या दिवशी बंद, जर पुरं राज्य बंद नाही केलं ना तर बच्चूभाऊ तुम्हाला तोंड बी दाखविणार नाहीत, आम्ही पुरं राज्य जाम करून टाकतो. माया बी तोंडातलं आलंय, लय बोलत नाही मी, पण जेवढं बोललं तेवढं पाळीन. मला बोलायला त्रास होतोय, पण आता भाऊवर माझा लय जीव आहे, कारण भाऊचा मायावर तेवढाच, भाऊ बी अंतरवाले सारखे येडे घालायचे, पण भाऊने माझ्यासारखी भूमिका घेतली असं मला वाटतंय, म्हणून मी धावत पळत आलो. अंतयात्रा शब्द वापरला त्यांनी, अंतयात्रा. दातडं काढू नका, लहान विषय नाही येऊ. अंतयात्रा शब्द लहान विषय नाही. स्वतःच्या कुटुंबाला उघड्यावर सोडायचं ठरवलं या माणसानं. अंतयात्रा शब्द साधा नसतो. जो स्वतःच्या बायकोच्या कंपाळाचं कुंकू पसायला भेट नाही ना, अशा शेतकरी नेत्याच्या पाठीमागं राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी राजकारण सोडून उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी तिथून इथपर्यंत पळत आलोय. आता माणसाच्या तोंडातून शब्द गेलाय, मात्र या शब्दाचा चीज करायची जबाबदारी शेतकऱ्यांची सुद्धा आहे.